नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक अतिशय महत्त्वाची बातमी, ज्यामध्ये की थोडीशी वाईट बातमीसुद्धा आहे आणि त्याचबरोबर एक आनंदाची बातमीसुद्धा त्यामध्ये आहे. तर बघा, या अगोदर मी खूप सारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ज्यामध्ये की मी गुजरात हायकोर्टच्या निर्णयाबद्दलचे, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे मानधन, त्याचबरोबर त्यांना penshan, त्याचबरोबर त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा हा मिळणार आहे असं वाटत होतं. परंतु आता तो जो आपला सरकारी कर्मचारी दर्जाचा जो आपली मागणी होती किंवा एक प्रकारचा जो न्यायालयीन जो आदेश होता गुजरात हायकोर्टाचा, तो आता रद्द करण्यात आलेला आहे. एक वेळ आणखीन सांगतो, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना मिळावा यासाठी गुजरातच्या जो हायकोर्टाने निर्णय दिला होता की गुजरात गुजरातमधील ज्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, त्याचबरोबर त्यांचे काम व कर्तव्य बघता त्या याच्या हकदार आहेत आणि चतुर्थ श्रेणी व तृतीय श्रेणी जे सरकारी पद असते ते त्यांना देण्यात यावं, अशा प्रकारचा जो निर्णय लागलेला होता काही महिन्या अगोदरच, तो निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. त्याबाबत स-, सरकारनं अपील केलेली होती कोर्टामध्ये आणि त्या अपीलनुसार आता हा जो निर्णय दिलेला होता सरकारनं, गुजरात हायकोर्टानं, तो निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. ही एक अतिशय वाईट बातमी आपल्यासाठी असू शकते, परंतु अशातच एक आनंदाची बातमीसुद्धा आलेली आहे. तर सर्व काही जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, तुम्हाला माहीतच आहे की महाराष्ट्राबरोबरच इतर सर्व राज्यांमध्ये विविध प्रकारच्या मागण्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या राहिलेल्या आहेत आणि त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्या एक प्रकारे लढा देत आहेत. वेळोवेळी धरणे आंदोलनं, मोर्चे त्या ठिकाणी निघत आहेत, काढत आहेत, परंतु सरकार अजूनही ज्या मेन मागण्या आहेत अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्या, त्या पूर्ण करत नाही आहेत. बघा, सर्वात मोठी जी मागणी आहे सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, जसं की महाराष्ट्र राज्यामधील जे काही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आहेत त्यांची सर्वात मोठी मागणी एक आहे की आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, आम्हाला नियमित करण्यात यावं, अशा प्रकारची एक मागणी आहे. त्याचबरोबर penshan लागू झाली पाहिजे, आम्हाला रिटायर्ड झाल्यानंतर आम्हाला एक प्रकारे penshan लागू झाली पाहिजे. त्याचबरोबर इतरही काही मागण्या आहेत. तर अशा मागण्या खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई आणि सर्वच एकंद एकंदरीत बघितलं तर सर्वच राज्यांमधले हे जी मागणी आहे ही आहे. आता अशातच गुजरात राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांनी एक याचिका दाखल केलेली होती गुजरात हायकोर्टामध्ये आणि त्यामध्ये एक मागणी करण्यात आली होती की आम्हाला एक नियमित करण्यात यावं आणि सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, यासाठी ती याचिका टाकण्यात आली होती. आणि त्या याचिकेवर निर्णय देताना मागील काही वर्षामध्येच एक निर्णय आला होता गुजरात हायकोर्टाचा आणि त्याने त्या निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे कार्य व कर्तव्य बघता त्यांना हे जे सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे हा मिळालाच पाहिजे, त्यांना नियमितीकरण त्यांचं झालंच पाहिजे, कारण की हा त्यांचा हक्क आहे. कारण की त्या वेळोवेळी जे काही भारत भारतामध्ये आपल्या जे काही वेळोवेळी कधी महामारी येत असते किंवा कुठलंही काम असो, मतदानाचं काम असो किंवा कुण्या सर्वेचं काम असो, कोणत्याही प्रकारचं जे काही एक प्रकारे भारतावर काही संकट आलं असेल तर त्यावेळेस आपल्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई या सर्वात आधी पुढे येत असतात आणि आपले कर्तव्य बजावत असतात. आपल्या जीवाची पर्वा न करता वेळोवेळी ते आपले कर्तव्य बजावत असतात आणि म्हणून त्यांना हा हक्क मिळाला पाहिजे, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा तो निर्णय होता. आणि त्याबद्दलचे व्हिडिओजसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. खूप सारे व्हिडिओज मी याबाबतचे बनवलेले आहेत. आणि स मला वाटतं सर्वात आधी जो व्हिडिओ होता माझा अशा प्रकारचा, जे की हायकोर्टाचा निर्णय तुम्हाला मी त्यामध्ये दाखवलेला आहे, पूर्ण निर्णयाचे कॉपीज दाखवलेले आहेत, तो एकमेव माझा व्हिडिओ सर्वात आधी मी आपल्या चॅनलवर टाकलेला होता. तर बघा, अशातच आता त्या निर्णयाविरुद्ध तिथच्या सरकारनं म्हणजेच की गुजरात सरकारनं एक अपील केलेली होती आणि ती अपील मान्य करून जे सरकारी कर्मचारी दर्जा अंगणवाडी सेविकाताई यांनी मागितलेला होता, तर तो जो याचिका आहे तो निर्णय जो हायकोर्टानं दिलेला होता गुजरात हायकोर्टानं की यांना हा दर्जा मिळाला पाहिजे, सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, तो आता निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. आता नुकतंच दोन तीन महिने झालेले आहेत या निर्णयाला आणि तो निर्णय आलेला आहे. मागचा जो निर्णय होता गुजरात हायकोर्टानं जो निर्णय दिलेला होता की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना नियमित करण्यात यावं, त्यांना सरकारी कर्मचारी दर्जा मिळावा, तो निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता तिथच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळणार नाही आहे. तर आता याचाच प्रभाव आपल्या सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना पडणार आहे, कारण की तिथंच जर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालेला नाही आहे तर मग आपल्याला सुद्धा थोडा आता मुश्किलच वाटत आहे. तरी पण प्रयत्न करणं आपलं काम आहे. आपल्याला जोपर्यंत हा दर्जा मिळत नाही तोपर्यंत आपल्या धरणे आंदोलनं चालूच राहायला पाहिजे. आपले जे काही संघटन आहेत, त्याचबरोबर जे काही आयटक जे काही आपले युनियन्स आहेत त्यांनी आता पुढाकार घेऊन या ठिकाणी या ही जी मागणी आहे हे सरकारपुढे वेळोवेळी ठेवता आली पाहिजे. आता गुजरात सरकारनं एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला होता, परंतु तो फेटाळून लावलेला आहे. आता सरकारी कर्मचारी दर्जा त्यांना तिथल्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना मिळाला मिळणार नाही आहे, परंतु एक कोशिश त्यांनी केली होती आणि त्यामध्ये त्या जिंकल्या पण होत्या, कारण की तिथच्या हायकोर्टानं निर्णय दिलेला होता त्यांच्या बाजूनं की यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, परंतु त्याच्यानंतर अपील केल्यानंतर तो मात्र फेटाळण्यात आला. परंतु एक आशेचे किरण आहे की आपल्याला सुद्धा अशा मागण्या करता येतात याचिका लावून किंवा कोर्टामध्ये केस दाखल करून, तर आपल्याला सुद्धा सुरुवात आपल्या राज्यापासून सुद्धा होऊ शकते, कारण की आपण जर प्रयत्न केला, याचिका दाखल केल्या तर आपल्याला सुद्धा सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळू शकतो सर्वात आधी. नंतर मग आपल्याला मिळाल्यानंतर मग बाकी राज्यांमध्ये सुद्धा ते वेळ नंतर मिळू शकतो, पण आपण सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं. त्याचबरोबर एक आनंदाची बातमी अशी आहे की गुजरात हायकोर्टाचा जो निर्णय आहे निर्णय आहे की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा, हा निर्णय रद्द करण्यात आलेला आहे. ही वाईट बातमी आहे, परंतु त्यामध्येच एक आनंदाची बातमी अशी आहे की गु तिथल ज्या गुजरातच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मानधनवाढ करण्यात आलेली आहे आणि ही मानधनवाढ फिक्स करण्यात आलेली आहे. त्यांचं जे पेमेंट राहणार आहे, ते मानधन राहणार आहे, ते फिक्स राहणार आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचंच नाही तर सुपरवायझर ज्यांना आपण म्हणतो मुख्य सेविकाताई यांचंसुद्धा मानधन खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढलेलं आहे आणि ही वाढ फिक्स करण्यात आलेली आहे. हा कोर्टाचा निर्णय आहे. एक एप्रिलपासून त्यांना मानधन जी आहे नवीन मानधन लागू झालेलं आहे. आता मानधन किती झालेलं आहे तर अंगणवाडी सेविकाताई यांना चोवीस हजार आठशे रुपये मानधन फिक्स मिळणार आहे त्यांना. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीसताई यांना वीस हजार तीनशे रुपये फिक्स मिळ मिळणार आहे मानधन. त्याचबरोबर जे अंगणवाडी महा मुख्य सेविका आहेत त्यांना की आम्ही पर्यवेक्षिका म्हणतो, सुपरवायझर म्हणतो, त्यांना चाळीस हजार आठशे रुपयाचं मानधन रेग्युलर दर महिन्याला फिक्स मिळणार आहे. तर अशा प्रकारची वाढ त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. फिक्स जे मानधन आहे त्या ठिकाणी करण्यात आलेलं खूप मोठ्या प्रमाणात. आता तुम्ही म्हणाल की ही बातमीसुद्धा खोटी आहे, तर नाही, ही बातमी खरी आहे. आणि या अगोदरसुद्धा मी ज्या काही बातम्या तुम्हाला दिलेल्या होत्या, जसं की पॉंडिचेरी राज्यातील, तमिळनाडू राज्यातील सेविकाताईंना, मदतनीसताईंना खूप मोठ्या प्रमाणात मानधन मिळत असते. पंचवीस ते सव्वीस हजार रुपयापर्यंत त्यांना मानधन मिळत असते. अशा प्रकारचे व्हिडिओ मी काही महिन्यांपूर्वी टाकले होते, परंतु तुम्हाला खोटं वाटत होतं कारण की आपल्याला त्यामधली माहिती नव्हती. परंतु आता तुम्हाला ते व्हिडिओ खरे वाटत असतील आणि हा सुद्धा व्हिडिओ खराच आहे, कारण की तुम्ही सर्च करू शकता, कारण की आत्ता दोन तीन महिने झाले हा निर्णय झालेला आहे आणि गुजरातच्या अंगणवाडीसुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचं मानधन वा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर बघा, मानधन तर वाढलेलं आहे, परंतु सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा आहे तो आता त्यांना मिळणार नाही आहे. आता बघा या ठिकाणी आता आणखीन एक गोष्ट की आता पुढे काय, पुढे आपल्याला काहीच करता येणार नाही, फक्त आपल्याला आपले जी मागणी आहे ते सरकारपर्यंत वेळोवेळी ठेवावी लागणार आहे. म्हणजेच आपल्याला धरणे आंदोलन हे आणखीनही काही वर्ष म्हणा, काही महिने म्हणा हे करावेच लागणार आहेत, जोपर्यंत आपल्याला तो दर्जा मिळत नाही तोपर्यंत. कारण की तिथच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनीसुद्धा पुढे सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्यांच्या हालचाली चालू झालेल्या आहेत. तर अशातच आता पुढे आता सुप्रीम कोर्टमध्ये काय होणार आहे निर्णय हे आता पाहण्याजोगं राहणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.